हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात? स्वस्थ रहा, मस्त रहा, पॉझिटिव्ह रहा, आनंदी रहा. आपल्यासोबत स्वतःसोबत प्रामाणिक राहा. स्वतःवर विश्वास ठेवा फ्रेंड्स. आपल्याला इमोशनल नाही व्हायचं आहे. EMOTIONAL HEALING बघूया आपण. इमोशनल हिलिंगवर बोलूयात थोडंसं. फ्रेंड्स, आपण आपलं नाती, आपली नाती गोती, आपला रिलेशनशिप, मैत्री, या सगळ्या नात्यामध्ये इमोशनल जर असेल ना, एखादी व्यक्ती इमोशनल असेल नात्यामध्ये, तर ती व्यक्ती नक्की तुम्हाला जपते फ्रेंड्स. जी व्यक्ती आपल्यासोबत इमोशनली अटॅच आहे ती व्यक्ती नातं नक्की टिकवेल फ्रेंड्स. कायम लक्षात ठेवा. आपल्यासोबत कोण इमोशनल अटॅच आहे, इमोशनली अटॅच होणं जास्ती गरजेचं आहे. आपण फक्त नावाला नाती जोडतो, नुसती जोडायची म्हणून जोडतो, त्याने काय होणार आहे फ्रेंड्स? इमोशनली नातं अटॅच असणं खूप गरजेचं आहे. EMOTIONAL HEALING, नातं कसं हील करायचं आहे, नातं कसं घट्ट करायचं आहे. फ्रेंड्स, आपण नात्यामध्ये असलो की एखाद्या सोबत भांडण होतात, वादविवाद होतात आणि खूप म्हणजे खूप रसातळाला जाऊन भांडण होतात फ्रेंड्स. खूप एकमेकांची मनं दुखतात, मनं दुखली जातात, बोलणं बंद करतो आपण. हां, त्याने काय होतं फ्रेंड्स? समोरच्याला त्रास, आपल्याला सुद्धा त्रास होतो की नाही? जर समोरची व्यक्ती आपल्या खूप जवळची असेल, इमोशनली अटॅच असेल आपल्यासोबत, तर दोघांनाही त्रास होतो फ्रेंड्स. दोघांनाही त्रास होतो, हे कायम लक्षात ठेवा फ्रेंड्स. मग ते इमोशनली नातं कसं हील कराल तुम्ही?
बोलून मन जोडतो आपण मित्रांनो. बोलून नाती हिलिंग करायची आहेत आपल्याला. बोलायचं आहे, मन पण दुखली जातात, मन तुटतं, मन भरतं, बऱ्याच गोष्टी असतात. आपल्याला व्यक्त व्हायचं आहे, व्यक्त होऊन ते नातं हील करायचं आहे फ्रेंड्स. आपल्याला बोलायचं आहे, समोरच्या व्यक्तीशी बोला. जर तुम्ही बोललासच नाही तर तुम्हाला कसं कळेल ती व्यक्ती कशी आहे, त्या व्यक्तीच्या मनात काय आहे, ती व्यक्ती आपल्यासोबत इमोशनली अटॅच आहे की नाही. बोलणं गरजेचं आहे. जर समोरच्या व्यक्तीला जर समजा सपोज तुम्ही जर आवडत असाल तर त्याला पूर्णपणे इग्नोर नका करू. जर तुम्हाला वाटतंय ती व्यक्ती खरंच चांगली आहे, मनाने चांगली आहे, तर त्या व्यक्तीला जाणून घ्या. त्या व्यक्तीला जाणून घेण्याचा प्रयत्न करा. ती व्यक्ती जर खरंच मनाने चांगली असेल ना फ्रेंड्स, तर त्या व्यक्तीला टाळू नका. ती व्यक्ती खूप पूर्णपणे प्रामाणिकपणे नातं जोडते, नातं टिकवते फ्रेंड्स, लक्षात घ्या. समोरच्या व्यक्तीने जर आपल्याशी इमोशनली अटॅच होऊन नातं जोडलंय, आपण कधी कधी बोलतो ना की ती व्यक्ती खूप माझ्यासाठी खूप पॉझिटिव्ह आहे आणि खूप इमोशनली अटॅच आहे, तर त्या व्यक्तीला जपा. आपल्याला तेव्हा गर्व दाखवायचा नाही आहे की मी त्याला काय भाव नाही देणार, असं तसं, मी तिला भाव नाही देणार, ती अशीच आहे तशीच आहे. मन तुटायला वेळ नाही लागत फ्रेंड्स, लगेच तुटतात. जशी झाडाची फांदी आपण तुटते ना, एखादं फूल आपण तोडतो, तशी लगेच मनसुद्धा लगेच तुटतात फ्रेंड्स, वेळ नाही लागत तुटायला. अटॅच व्हायला खूप जास्ती वेळ लागतो, खूप जास्त काळ जातो. एखाद्याच्या मनात जागा करण्यासाठी खूप जास्त वेळ जातो फ्रेंड्स. सोपं नसतं एखाद्याच्या मनात जागा करणं.
त्याच्या मनात जागा करण्यासाठी आपल्याला विश्वास निर्माण करावा लागतो, इमोशनली अटॅच व्हावं लागतं. त्याचे इमोशन्स काय आहेत, तो आपल्याबद्दल काय विचार करतोय, हे आपल्याला जाणून घेणं खूप गरजेचं आहे फ्रेंड्स. खूप गरजेचं असतं हे जाणून घेणं. कधीही लक्षात ठेवा, तुम्ही ज्या व्यक्तीसोबत नात्यात आहे किंवा ज्या व्यक्तीसोबत नात्याची सुरुवात आहे, सुरुवातीला जर तुम्ही त्या व्यक्तीला इग्नोर करत आहात तर असं करू नका. इग्नोर कधीच करू नका. उलट सुरुवातीपासून त्याला जाणून घेण्याचा प्रयत्न करा. तो आपल्यासोबत किती कशा प्रकारे अटॅच आहे हे जाणून घ्या. नात्याला वेळ देणं जास्ती गरजेचं आहे. प्रेमापेक्षा ना फ्रेंड्स, नात्यात वेळ देणं जास्ती गरजेचं आहे, हे कायम लक्षात ठेवा. वेळ द्या, वेळेला खूप महत्त्व आहे. आपण समोरच्याला किती वेळ देतो, समोरचा आपल्याला किती वेळ देतोय, यावरून सुद्धा कळतं की तो आपल्यासोबत नात्यात किती अटॅच आहे. वेळेनुसारच समजतं आपल्याला ती व्यक्ती आपल्याला किती वेळ देते. ती व्यक्ती जर तुम्हाला वेळच देत नाही, तुम्हाला इग्नोर करत आहे सतत, तर ती व्यक्ती तुमची नाही. रिलेशनला हिलिंग करायचं आहे फ्रेंड्स, हील करायचं आहे, स्ट्रॉंग बनवायचं आहे. बोलून बनवा, एकमेकांसोबत बोलून बनवा, नात्याला हील करा. कसं आहे ना फ्रेंड्स, भावना सगळ्यांना असतात, इमोशनलपणा सगळ्यांना असतो, मनसुद्धा सगळ्यांना असतं की नाही. आपण एखाद्याचं मन सहज दुखवतो, आपल्याला सुद्धा मन आहे हे विसरून चालणार नाही फ्रेंड्स. आपल्याला सुद्धा मन आहे ना. समोरच्या व्यक्तीने जर आपलं मन दुखवलं तर आपल्याला कसं वाटेल यावरूनच विचार करायचा आहे समोरच्या व्यक्तीचं मन दुखवण्याआधी. आणि फ्रेंड्स, जर तुम्ही समोरच्या व्यक्तीला काडीचीही किंमत देत नसाल त्याच्यासाठी अपशब्द वापरत असाल तर तुम्हाला ते फिरून रिटर्न येणार आहे फ्रेंड्स. रिटर्न मिळणार आहे तुम्हाला ते. काळानुसार ती व्यक्ती जेव्हा तुम्हाला बोलेल ना, तेव्हा ऐकायची तयारी ठेवा, कारण तुम्ही त्या व्यक्तीला बोलला आहात. सगळं फिरून येतं फ्रेंड्स, रिटर्न येतं. कर्म बोलतात त्याला. कर्मावर आपण खूप व्हिडिओज केले आहेत. हे जगच कर्मावर चालतं. नात्यात ही पूर्ण सृष्टी, पूर्ण आपण आपल्या आयुष्यात जे घडत आहे ते सगळं कर्मानुसार घडत आहे. नात्याला हील करा फ्रेंड्स. समोरच्याला समजून घ्या, भावना जपा, त्याचे इमोशन्स जपा फ्रेंड्स. समोरच्याला पटकन वाईट बोलू नका. कोणत्याही गोष्टीचा विचार न करता एखाद्याचं मन दुखवू नका. निदान आपण ज्याच्यासोबत नात्यात आहे त्याचं तरी मन लगेच दुखवू नका. जर ती आणि एक महत्त्वाचं म्हणजे जर ती व्यक्ती सॉरी बोलते ना फ्रेंड्स, तर ती व्यक्ती तुमच्यासाठी निर्मळ आहे, तुम्हाला जपणारी आहे, हे लक्षात घ्या. हे कायम लक्षात ठेवा. सॉरी सगळ्यांनाच नाही बोलता येत फ्रेंड्स. चुका करून करून सॉरी बोलणारा व्यक्ती वेगळा आणि मनापासून सॉरी बोलणारा व्यक्ती वेगळा. ज्या व्यक्तीला आपण आहोत ती व्यक्ती आपल्याला कधीच सोडून जाणार नाही. कितीही भांडण होऊ द्या, ती व्यक्ती स्वतःहून पुढाकार घेईल आणि सॉरी बोलेल तुम्हाला. हे लक्षात ठेवा कायम. त्यामुळे नाती जपा, रिलेशनशिप हील करा. हीलिंग ठेवायचं आहे आपल्याला, नात्यामध्ये बॉन्ड वाढवायचा आहे, हील करायचं आहे, एकमेकांच्या भावना जपायच्या आहेत. नातं नक्कीच जपण्याचा प्रयत्न करा, टिकवण्याचा प्रयत्न करा. माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमचे काहीही प्रश्न असतील तर मला नक्की विचारा. चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला सपोर्ट करा फ्रेंड्स.
आपण असेच पॉझिटिव्ह व्हिडिओ बघणार आहोत पुढे. चॅनलला सपोर्ट नक्की करा. भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.